महाराष्ट्र राज्य औषधी परिषद उपाध्यक्ष या नाते सर्व पत्रकार बंधूंचं मी इथे स्वागत करतो आणि नवरात्रीच्या त्यांना शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्य औषधी परिषद हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये PCI through World Pharmacist Day 25 सप्टेंबरला प्रत्येक कॉलेजेसला मेसेज गेलेले आहे, प्रत्येक इंडस्ट्रीला मेसेज गेलेले आहे आणि त्यांनी त्यांच्या कॉलेजतर्फे, स्टुडंटतर्फे अनेक अनेक उपक्रम राबवले आहेत. महाराष्ट्र राज्य औषधी परिषदेने सुद्धा एक रील कॉम्पिटिशन घेतली आहे आणि या रील कॉम्पिटिशनमध्ये पण आम्ही लोक प्रत्येक वर्षी काही ना काही प्राईज, मोमेंटो देत राहतो आणि म्हणजे प्रत्येक फार्मासिस्टला एक प्रोत्साहनार्थ म्हणून. जसं की आता अध्यक्षांनी सांगितलं, NDCDC जिल्हे जे राजू उखरेजींनी जसं सांगितलं की ऑनलाईनवर आम्ही महाराष्ट्र राज्य औषधी परिषद फार, जसं तुम्ही बघितलं असेल की जे चेन शॉपीज होते, जे 10%चे बोर्ड लागण्यात आले, औषधी महाराष्ट्राचे जे औषधी परिषदेचे जे फार्मसी परिषदेचे जे निरीक्षक होते त्यांनी कारवाई केली आणि पूर्ण बोर्ड तिथले बघितलं असेल की आता जे हड, मेडिप्लस यांचे बोर्ड पूर्णपणे गायब झाले. तिथे आम्ही अजून ऑनलाईनवर सुद्धा केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महाराष्ट्र राज्य औषधी परिषद हे स्ट्रिक्ट कानून आणून ऑनलाईनवर सुद्धा, जसं की सांगितलं ओकरेजींनी की त्याचा मिसयूज ऑफ ड्रग होतो, नवीन पिढी बर्बाद होते आहे. आपण या नवीन पिढीला ऑनलाईन तर्फे कसं थांबवावं यासाठी आम्ही त्या फार्मासिस्टवर कायद्याअंतर्गत छोट्या मोठ्या कारवाई आम्ही चालू केलेल्या आहे, त्यांना लेटर्स देण्यात आलेले आहे आणि ही कारवाई पुढेही चालू राहील. तसंच महाराष्ट्र राज्य औषधी परिषद जे डिस्पेन्सिंग डॉक्टर आहेत, जे डॉक्टर म्हणजे आता काय म्हणते डुप्लिकेट, ज्यांचा जो डिग्री नाही, जे बोगस डॉक्टर आहेत, अशाही डॉक्टर्सकडे आमच्या फार्मसी इन्स्पेक्टरनी, निरीक्षकांनी छोटी मोठी कारवाई करून त्यांना सुद्धा आम्ही आदेश दिला आहे की याच्यानंतर डिस्पेन्सिंग आपण करायची नाही आणि अशा डॉक्टरची माहिती आम्ही FDA पण दिली म्हणून. आणि असा महाराष्ट्र राज्य औषधी परिषद आम्ही तुम्हाला पूर्ण आश्वासन देतो की यापुढेही या अशा लोकांवर कारवाई होत राहील आणि फार्मसी ऍक्टनुसार. आणि तसंच या रॅलीचे आम्ही काही नाव डिक्लेअर पण झालेले आहे, जे आम्ही याच्या आधी रील कॉन्टेस्ट केली तर विनर्स नागपूर जिल्ह्यातर्फे जे झोनमध्ये काही लोकांना आम्ही काही पारितोषिक डिक्लेअर पण केले आहे. तसंच महाराष्ट्र राज्य औषधी परिषद TB awareness camp, नंतर फार्माको व्हिजिलन्स यासारखे पण बरेच उपक्रम राबवण्यात येतात. महाराष्ट्र राज्य औषधी परिषद एवढंच कामं नाही करत, तर फार्मसिस्ट करता PCC council तसेच रिफ्रेशर करून ऑनलाईन ऑफलाईन कोर्सेस पर घेण्यात येतात. बस, मला बोलायला संधी दिली. महाराष्ट्र राज्य औषधी परिषदेतर्फे बरेच उपक्रम घेतात, बरंच बोलायचं आहे, पण थोडक्यामध्ये 25 जे फार्मासिस्ट डे आहे हे जोरदार मी निवेदन करतो की सर्व फार्मसीनी मोठ्या उत्साहाने हे फार्मासिस्ट डे सेलिब्रेशन करायचं आहे. जे डॉक्टर डिस्पेन्सिंग करतात किंवा ते जेव्हा सर्वे करायला गेले, आता रिसेंटली नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 4 डॉक्टर बोगस सापडले, त्याची माहिती आम्ही आतमधून FDA ला पुरवली. आता सरकार, FDA आणि काउन्सिल यांनी मिळून त्यांना लेटर दिलं आणि हळूहळू असे डॉक्टरची जर माहिती आम्हाला मिळाली तर अशा डॉक्टर्सवर कारवाई सुरू झालेली आहे आणि पुढे पण होणार. का म्हणजे मी परिषद मधून आहे म्हणून मी सांगितलं आणि FDA ला ती आम्ही इन्फॉर्मेशन दिली तर FDA कडनं आणि त्यांनी मग माहिती पुरवली तिकडे सरकार.